पाना कापून घेतला आळवाची, याच्यात आपण आता नागोबा घेणार आहोत आणि घरात घेऊन जाणार आहोत. पळतात ना लगेच
होय तो म्हणूनच होय ना, गाडी आणला असता बरा पळालो होतो, मागू गेला असतं मिळत होता.
जाता तयार. हा नेवऱ्यो चुलीवरच्यो तर ह्यो तो वाडवडिलांच्यो बायटबूच्यो वाड्यो. नमस्कार मित्रांनो, तर आज हा श्रावणातलो पहिलो आपलो सण नागपंचमी. हे बघा कसं वातावरण एकदम मस्त झाला, मधीच पाऊस येता मधीच ऊन पडता. तर आप कोकणात कशा प्रकारे नागपंचमी साजरी केली जाता हा तुमका या मी व्हिडिओ दाखवणार आहे. चला तर मग बघूया. तर नागपंचमीची सुरुवात अशी अशी आपल्या आज देव पूजून होणार आहे. तर आपण आता देव पूजणार आहोत. आज आपली बारी आहे देव पूजूची. चांगलो घास.
ते आजी येऊच्या आधी जा लवकर. नाहीत लावती दारा लकलकी दिसून.
तर आपले काशा काय तुळस धुतात, चांगली धुवा
हा, चांगली धुते.
चमकली.
थोडीशी तमाखू, थोडीशी कुंकूची. हा,
तुळशीचं लग्न की.
तुळशीचं लग्न नाही. हा.
तर आता आपण चालला विहिरीचा पाणी आणू, म्हणजे एकदम मोटरीचा आहे, स्वच्छ असं भरून घ्यायचं. पहिलं देवावर पुसून घेऊया. तर फायनली आपलं देव पूजून झालो. आपण नैवेद्य दाखवलो साखरेचो आणि दुर्वा वगैरे घातलो गणपती की. बघा कसं मस्त वाटतं एकदम बघूक. आणि आता आपण जाणार पुढे तुळशीकडे, तुळशीची पूजा करू. तर आपण सगळी तयारी केली तुळशीची, आपण तुळशीकडे जाणार आहोत. तर आपली तुळस पण आता पूजून झालेली आहे, मस्त वाटतं बघू, एकदम प्रसन्न. तर आळवाच्या पाण्यात आता आपण नागोबा घेणार आहोत. ते कापायचे आणि याच्यात नागोबा घ्यायचा. तर आपण पाना कापून घेतला आळवाची, याच्यात आपण आता नागोबा घेणार आहोत आणि घरात घेऊन जाणार आहोत. चला तर मग जाऊया.
बाहेर घेऊन गेलो आणि मी म्हणतोय थांब थांब थांब, घेऊ नको
तांदूळ आणि पैसे टाकले त्याच्यात.
आज
आधी शुभमला फोन कर.
म्हणजे घर घेऊन जात होतो, खय घेऊन जात होतो.
हा त्याचे नेऊन देऊ तो सुताराचे.
आमचे दोन नको रवतात ना उभे, पळतात लगेच.
आता
होय ना काकू, पळतात ना ते लगेच, पळतात ना लगेच.
होय कसा आला यंदा ना? हा होय तो म्हणूनच होय ना गाडी आणला असता बरा केला तर रस्त्यात सोरशा कर.
होय ना, पळून जात,
हा? होय परत पळालो तर मागू गेला असं मिळत होता.
सरळ घेऊन जातो. नाही पळूक देत नाही आम्ही तसं.
हा.
फायनली घेऊन येलो घराक नागोबा.
पहिल्या नंबरा
माका पुस्तक आहे नागाक पुस्तक
डाव्या हातात नाही
उजव्यातच धरू.
हम्म मीच पटकन घेतलं होतं.
मी माझं एक या दाखवतो, मी मुंबईत आहे. हे ती सौरभ तो नाव चुकीचा टाकला.
हम्म तूच तो. तर फायनली आपण घेऊन येला नागोबा आणि आता ठेवणार पाटावर. पाटावर आपण नागोबा ठेवला. बघ कसं मस्त वाटतं बघू एकदम.
मशीन झाला परत.
तर हे पातळ बनवण्याची सुरुवात चालू, तयारी. काजूची भाजी
हा.
आणि काय,
लायटीवाल्या सगळं काय चिकन किती गेला नाही बघा.
तर आपल्या पातोळ्यांची सुरुवात झालेली आहे बनवूक.
वाढदिवस आहे.
हे बघा
बाळू पण नाही घातला असता होय, वेर काय केला असता.
एक जमता तरी करू का?
बघतोय काय
दोन वाजले.
झालं ना, झालं त्यो हो का एक एक काढू होय वतलंच पुट्टी
झालो तयार. हा नेवऱ्यो चुलीवरच्यो.
होय जाम बसता ते हात भाजलो. दोन पाहिजे ना गो
तरी नागोबाची खीर तयार झाली. हा इकडे नेवऱ्यो
पाणी घे, पाणी लाव, पाणी लाव आता. कशा हातात मग भाजले तर टाकलं तर कोण
चुलीवरच्यो. काय झालं? वीस झालं.
दहा झालो पण मग नऊ हे केलंय आणि एक
तर आपण आता चाललो केळीचे पाना काढूक. हो, मस्त केळीचे पाना, केळी पण धरले.
घे वाडी.
इलो इलो.
बांगडे नेले त्या दुकानात.
मावरा नाही.
ही सांगत होती काय सुभाष भाऊची बायको.
थंडाच्या दुकानात.
इकडे वाडीचं काम चालू आहे. देवाची, तुळशीची, बाहेरची, बुतूरची, नागोबांची.
श्रीखंड कसे आहे मॅगी? हा श्रीखंड कसे आहे?
हा.
श्रीखंड नाही घालायचा, लक्षात ठेव.
नाही भाजी काय गेलो
अळूवडे केले, अळूवडे तो नेवर येऊ. हा
ती ती मोठी ना.
हम्म. थांबा, लागलं.
तरी खीर केली आहे नागोबास. कसली खीर आहे काकी?
घेतलंय तसं याच्यात प्रत्येकाक वाटा.
कसली खीर आहे काकी?
हा, तांदळाची.
खीर कसली?
एक एक कंप्लीट कर आधी.
कंप्लीट करून दे.
तांदळाची, नागोबाच्या आवडीची खीर.
मी घालू?
तुमच्या नाही नागोबा नाव हा, तुम्हीच कशा?
हा. नाही नाही, नागोबा खीर.
होय आई.
खीर भारी केलं नाही खाऊ गावा कोई जरा तर चांगली आहे. धोंडो असतो तो.
हो.
बस घे हे बघ.
हा, आजीक विचारा, पाच पुरे ना.
बस बस पाच बस झाले ना.
चला आता.
आणि एक मोदक ठेवू.
का झालो येतो देवान तिका तेका वरदान दिला, तू नागोबा हो आणि तिका सांगला तू गवर हो. गौरेचो मान शाबू
हम्म. काय श्रीखंड?
सतराशे शाबू.
हो. कोण नको बोलला?
बाई देत नाही घालू.
तर ह्यो तो वाड वडिलांची बायटबूची वाडी. तर आपल्या तुळशी पण वाडी दाखवून झालेली आहे. हे बघा.
श्रीखंड, श्रीखंड. अजून नाही घालायचं जरा नाही, म्हणजे नाही घाल. वाढदिवस आहे ना.
तर आता आपण चालला गायची वाडी दाखवू. बिट्टू येत आहे वाडी घेऊन, गाय वाट बघता. तर आपली गायची वाडी इलेली आहे. बिट्टू दाखवणार गायची वाडी. कारण बिट्टू
थांब रे.
पाणी सोड, वास घेता ती.
फुल खाला पाहिजे.
खा लवकर खा, काय नाही खा खा.
गरम आहे.
नाही गरम काय ना.
एवढी अर्धी पाड्यात.
तर नागोबाची पण पूजा झाली हा, वाडी दाखवलेली नागोबाक. आपण आता पाया पडून घ्यावा, तुम्ही पण पाया पडून घ्यावा. दुधा लायो आणि गूळ नागोबापासून दूध वाटायचं याच्यात आणि नंतर काय यायचा प्रसाद दाखवायचो. शिवाय गौराय ते का आता चुकला घंटी काय. चल मोदक खाऊन बघूया कसं लागतो तो. लयच गरम हा.
तोंड भाजा चिकटात हा तोंडात.
हम्म. तर आता आपण उत्तर पूजा करणार आहोत. दूध घेतले टाकायचा. अच्छा ह्याच्यात टाकू ना हळद कुंकू.
दुसरी गावी घंटा
नाही ती वाजवतोय बरोबर.
हरवली ते हा असाच थंयच.
उचलू ना आजी.
हम्म. काय पडलं
हम्म.
तुला काय होती तेवढी घे तिच्यात.
हम्म.
घराकडे तोंड.
तर फायनली आपण आता अडावत नेऊन पोचवता आणि सांगता बाबा बरा कर. तर मी नागोबा पोचवतोय, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ माझे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर भेटूया आपल्याला मग नवीन व्हिडिओत.